रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव. सर, सदैव सर्दी आणि पडसं किंवा ॲलर्जीचं सर्दी आणि पडसं, सर्दी पडसं झालं की कफ खोकला हे सदैवच होतंय. साधं लोटून जरी काढलं तरीसुद्धा हे होतंय. तर यासाठी काय करू द्या, हे कमेंट्स आलेत एक दोघा तिघाच्या, फार तर त्या कमेंट्स मी टाकतो याच्यामध्ये. पण उपाय हे दोन तीन दिवस जर केले, त्यातला पहिला उपाय मात्र तिन्ही उपाय करावे लागतात. मोहरीचं तेल, सरसोचं तेल म्हणतात त्याला, किंवा अणुतेलाची छोटीशी बॉटल मिळते, लक्षात ठेवा. हे सरसोचं तेल सायंकाळी झोपताना एक थेंब या नाकात आणि एक थेंब या नाकात टाकायचं. हा पहिला उपाय झाल्यानंतर आता दुसरा उपाय अतिशय महत्त्वाचा उपाय आहे हा. दहा एम एल निलगिरीची बॉटल मिळते, ते दहा एम एलमधलं साधारण चार एम एल कमी करायचं, त्यातलं दुसऱ्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं की जेणेकरून आपणाला पुन्हा ते वापरता येईल, किंवा पाच एम एल ठेवा आणि पाच एम एल दुसऱ्या बॉटलमध्ये भरून ठेवा. त्या पाच एम एल नील निलगिरीच्या तेलामध्ये मी चौरस सांगितलं आहे बघा, चौरस चौरस तेल हे सांगितलेलं आहे. हे चौरस तेल साधारण चार एम एल ह्या पाच एम एलमध्ये मिसळायचं आणि फक्त एक एम एल एक एम एल लक्षात ठेवा, एक एम एल सूर्यप्रकाश तेल. इतकं जालिम उपाय आहे हा की तुमचं कसलंही सर्दी आणि पडसं असू द्या आणि त्यामुळे तुम्हाला कफ होऊ द्या, खोकला येऊ द्या किंवा ताप येऊ द्या, हे तुमचं पूर्णपणे नष्ट होणार. हे त्याच्यामध्ये एक एम एल मिसळायचं, बॉटल चांगली हलवायची आणि फक्त दिवसातून ज्या ज्या वेळेला तुम्हाला जमेल त्या त्या वेळेला हळूच असं नाकाला हुंगायचं, लावायचं सुद्धा नाही, त्याचा वास फक्त घ्यायचा की जेणेकरून नाकातील नाकपुडीला झणका भेटला पाहिजे. म्हणजे खूप जोरातही वळू नका, आलं का लक्षात?
तिसरा उपाय मी सांगतो, सकाळी किंवा सायंकाळी, सायंकाळी झोपतानाच हा करा. एक कापसाची वात करायची. वात कापूस माहीत आहे सर्वांना. ही कापसाची वात एवढी एवढी करायची, ती पेटवायची आणि तिचा जाळ फुकून टाकायचा आणि फक्त विस्तव त्याला राहील आणि त्याच्यापासून धूर निघेल. तो नाकात असा धूर या नाकपुडीत थोडासा हुंगायचा आणि या नाकपुडीत थोडासा हुंगायचा, हळू करायचं. हे ह्यानी लांब धरूनच करा. ध्यानात आलं का तुमच्या? नाकाला अभित्वचेला कायमस्वरूपी आलेली सूज, आणि हे व्हायरल इन्फेक्शन आहे, वातावरण चेंज झाला की हे होतं. तर आपली रोगप्रतिकारक क्षमता वाढवून त्याच्यावर आपण मात करायची असते. आणि हे सर्व आहे ते मी हुंगायला आणि नाकामार्फत सांगितलं. याने तुमची डोकेदुखी म्हणजे इथून वरचे जेवढे सगळे आजार आहेत तेवढे सर्व आजार तुमचे नाहीसे होतात. साधं सोपं सांगितलं. आता पुढे काय करायचं पहा. सकाळी सकाळी ही वडी तयार करायची. कोणती? एक पाच ग्रॅम खडी साखर घ्यायची, पाच ग्रॅम, आणि त्याच्यामध्ये काळी मिरी दोन ग्रॅम, त्यानंतर दालचिनी दोन ग्रॅम आणि सुंठ पावडर दोन ग्रॅम, हे एकत्रित करून लसणाची एक पाकळी त्याच्यामध्येच कुस्करायची, बारीक करायची. आणि बारीक केल्यानंतर याच्यावरती थोडासा मध टाकायचा आणि ते दररोज सकाळी संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्यातलं किंचित असं थोडंसं खायचं. कसलीही तुमची ॲलर्जीची सर्दी पडशी पडसा असू द्या, वारंवार शिंका येत असतील, ती बॉटल मात्र खिशातच ठेवायची. ज्या वेळेला त्रास होतोय असं वाटलं की ते नाकातून त्याचा वास घ्यायचा. कसल्याही प्रकारची डोकेदुखी, आर अर्ध डोकं दुखत असेल किंवा ताप येत असेल, तुम्हाला फ्रेश वाटत नसेल, अशा वेळेला मात्र हे हा हे जे चाटण मी सांगितलं सुंठ किंवा सुंठ नाही मिळाली तर आलं एकत्रित त्याच्यामध्ये ठेचून आल्याची ही रसी त्यामध्ये चेचला तरी सुद्धा चालतोय. मात्र या सर्वाबरोबर थोडासा मध, किंचितसा थोडासा मध ऍड करून सगळं एक जिन्सी करायचं आणि त्यातलं थोडंसं घ्यायचं आणि ते तोंडामध्ये थोडंसंच घ्यायचं अगदी आणि चावून ते खायचं. म्हणजे तुमचं जे कफ प्रवृत्ती आहे ही सर्व कफ प्रवृत्ती किंवा पडसा आल्यामुळं जो कफ निर्माण होतोय ते हळूहळू तुमचं पूर्णतः कमी होईल. एक आठवडाभर हा प्रयोग करा, तुमची सर्दी कायमस्वरूपी निघून जाईल. जर तुम्हाला प्रवासामध्ये वगैरे सर्दीचा जर त्रास होत असेल तर जवळ फुटाणे ठेवायचे. फुटाणे म्हणजे चणे पिवळे, म्हणजे हळद लावलेली असते त्याला, आणि ते चणे जास्त प सर्दी पडसं जर आलं समजा प्रवासामध्ये तर त्या बॉटलचा वास घ्यायचा आणि यातले एवढे एवढे चणे खायचे आणि थोड्या वेळाने पाणी प्यायचं. तुमची कसलीही सर्दी असू द्या, उपाय अनेक आहेत माझ्याकडं, लक्षात ठेवा, परंतु एकाच व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त उपाय मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यातून कुठला उपाय करायचा कोणता नाही करायचा हे तुमची तुम्ही ठरवायचं. सांगणं हे माझं कार्य आहे, ऐकायचं का न ऐकायचं हे तुमचं कार्य आहे. वाटलंच भगवंतानी बुद्धी दिलीच तर सबस्क्राईब बटन दाबा, लाईक करा. झालेली सेवा भगवंतानीच दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.